धोत्रे यांना भाजपाची उमेदवारी जाहीर झाली आहे, याबद्दल तुमचं काय मत आहे?
हे एवढंच आम्हाला माहिती आहे की संजय धोत्रेंचे चिरंजीव आहेत, पण आजपर्यंत आम्ही त्यांना अक्षरशः बघितलेलं नाही ग्राउंड लेवलवरती पण, रिंगणात पण नाही. फक्त ह्या इलेक्शनमुळेच आम्ही त्यांचं नाव ऐकण्यात आलेलं आहे.
prakashambedkar आणि अनुप धोत्रे यांच्यात लढत झाल्यास त्याचा म्हणजे कशी राहील परिस्थिती AKOLA लोकसभा?
एकेरी लढत राहणार आहे अकोल्यामध्ये, कारण की 20 ते 25 वर्षापासून बाळासाहेब आंबेडकर महानगरपालिका असो किंवा आपली विधानसभा असो किंवा लोकसभा असो या संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण असो, त्यामध्ये बाळासाहेब सक्षम आहे आणि विजयांच्या वाटेवरती आहे.
धोत्रे की prakashambedkar?
prakashambedkar, कारण की गेल्या 25 वर्षापासून जिल्हा परिषद असो किंवा महानगरपालिका असो, सर्वसामान्याच्या जनतेच्या दुःख जाणून घेणारे हे साहेब, ग्रामीण भागातील लोक जे सदस्य बनून निवडून येतात, जिल्हा परिषदचे जे कामं आहेत, महानगरपालिकेतील लोक आहेत, त्या महाराष्ट्रभर लोक त्यांना ओळखतात आणि त्यानुसार त्यांना एवढी अपेक्षा आहे की गोरगरिबांचे काम करू शकतात. तर एवढंच माझं म्हणणं आहे, यावेळेस हवा फक्त एकच साहेबांची, नया साल नया खासदार, vanchit bahujan aghadi.